म्हणजे भाषेचं मी हा विनोद बाजूला ठेवा, परंतु भाषा किती महत्त्वाचा दुवा आहे बघा माणसं जोडण्यामध्ये. तर त्यामुळे हा प्रयत्न कुठेतरी सिमिलर आहे. तुम्ही ज्यावेळी आमचं दोघांचं बोलणं ऐकाल तर हे साम्य शोधण्याचा प्रयत्न करा असं मला एक म्हणायचं होतं. आणि तुम्ही जे विचारलं की पहिली डिक्शनरी, कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं मी क्रमप्राप्त ठरतो. तर पहिली डिक्शनरी मी दहावीपर्यंत मला डिक्शनरी विक्शनरी काही माहीत नव्हती. Marathi मीडियममधून मी शिकलो, माध्यमातून, जिल्हा परिषदची शाळा होती. चांगले मार्क्स मिळाले म्हणून सगळ्यांनी आता सांगणारी लोकं असतातच की मुलाला इंजिनियर करा, डॉक्टर करा, सल्ले देणारे खूप असतात. खरं तर मला चित्रकार व्हायचं होतं, ते काही बाजूलाच राहिलं. आणि मग डिप्लोमाला गेलो, इन्स्ट्रुमेंटेशनच्या डिप्लोमाला ते ॲडमिशन मिळाली वगैरे. तिथं गेल्यावर लक्षात आलं की तिथे 60 मुलं होती आमच्या बॅचमध्ये आणि जवळजवळ 90% मुलं, 90% जे आहेत मुलं ही कॉन्व्हेंटमधनं किंवा इंग्लिश मीडियममधनं किंवा 12वी करून आलेली होती. आणि त्यात आम्ही 2-4 डोके जे होतो ते मराठीमधून, तर ते एकमेकात आपापसात इंग्रजीमध्ये बोलायची. आपापसात तर बोलायची, परंतु प्राध्यापक काय शिकवतोय त्याला क्रॉस क्वेश्चन इंग्रजीमध्ये करायची. माझ्या सगळं डोक्यावरनं जात होतं आणि माझ्यासारखीच अवस्था 2-3 मध्ये असं झालं, खूप घाबरल्यासारखं वाटायचं की काय आता आपल्याला तर काहीच कळत नाही, ही मुलं तर उत्तर देतात. त्यात आमचे 1-2 मित्र पळून गेले की जमत नाही म्हणून. आणि कुठेतरी त्यामुळे माझंही एक मनोधैर्य खालावलं आणि मी समजलं की हे आपल्या म्हणजे आपण या गावचे नाही, तर this is not my cup of tea असं. आणि मग मी सोडून द्यायचा प्रयत्न केला. पण कुठेतरी पुन्हा, कारण थोडं खेड्यातलं वातावरण, आईवडिलांनी खूप अपेक्षेने आपल्याला इथे टाकलं आहे. माझ्या डोळ्यासमोर आईवडील उभे राहिले की माझा मुलगा इंजिनियर होतोय असं ते कुठे सांगत असतील आणि आपण असं पळायचं, ते मला काही सुचलं म्हणजे पटलं नाही. म्हणून मी प्राध्यापक आमचे जे होते त्यांना विचारलं की अशी अशी परिस्थिती आहे, काय करू? तर त्यांनी सांगितली तू डिक्शनरी वापर. आणि I am very honest with you, प्रामाणिकपणे, की शब्दकोश किंवा डिक्शनरी हा शब्द माझ्या आयुष्यात तेव्हा आला. म्हणजे you can imagine, मी मैरावण ते आमच्या ज्या शाळेमध्ये टॉपर होतो दहावीला, आणि टॉपर विद्यार्थ्याची ही अवस्था होती की त्याला डिक्शनरी कशाशी खातात हे त्याच्या गावी नव्हतं. तर मग मी ती घेतली, कशी वापरायची ते शिकलो, पण प्रामाणिकपणे ती वापरली. आणि वर्षाच्या शेवटी रिझल्ट आला, फक्त 4 मुलं पास झाल्याचं समजलं. आता आपण काय त्यामध्ये येणार नाही हे मला एक गृहीत धरलं होतं, परंतु ज्यावेळी मी तिथे गेलो तर म्हणजे मला स्वतःला इन्क्लुडिंग मला आणि मुलांना सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला की ते 4मध्ये जे पास झाले होते त्यामध्ये मी पहिला होतो. आणि मग माझ्या असं लक्षात आलं त्याचवेळी की ही गंमत कशाची आहे किंवा याचं सिक्रेट काय आहे. तर आपण एक शब्दकोशाला किंवा डिक्शनरीला मित्र बनवलं म्हणून ही मैत्री कधी सोडायचीच नाही आयुष्यामध्ये हे ठरवलं. आणि त्याच दिवशी कुठेतरी असं ठरवलं की माझ्यासारखी अनेक मुलं आहेत अशी Marathi किंवा इतर जी खेड्यातून येतात, ग्रामीण भागातून येतात, विशेषतः ज्यांना भाषेबद्दल झगडावं लागतं आणि कुठेतरी शिक्षण सोडावं लागतं किंवा आयुष्याशी तडजोड करावी लागते, कुठेतरी आपण जर त्यात एक खारीचा वाटा उचलू शकलो तर त्या विषयात करत जायचं काम, म्हणून पुढचा प्रवास सुरू झाला.
अधिक मगापासून तुमच्यासाठी प्रश्न येत आहेत की या सगळ्या तिथल्या वातावरणात तुम्ही काम करत असताना अनेक संकटांना तुम्हाला तोंड द्यावं लागलं. एक प्रश्न असा आहे की एका तरुण मुलानं तिथे मुलींसाठी काम करणं, याला तिथले लोक हे कसं घेत आहेत, म्हणजे त्यांची काय प्रतिक्रिया होते किंवा त्यांचा काय तुम्हाला काही त्रास होतो का, किंवा राजकारण्यांकडून तुम्हाला काही अतिरेक्यांचा तर होतच, म्हणजे आहेतच ते तुमचे अनुभव, ते ऐकायचेच आम्हाला, पण राजकारण्यांकडून पण तुम्हाला अशा काही त्रासाची काही असे पण काही अनुभव आलेत का, की काय किती संकटं तुम्ही तोंड दिलंय ते ऐकायचं आहे आम्हाला. म्हणजे हे खरं चुकीचं आहे की लोकांनी किती त्रास सहन केला हे ऐकायचं आपण, पण हे जाणून घ्यायचं की कुठल्या परिस्थितीत तुम्ही तिथे काम करता आहात.
मला जर प्रश्न कोणी विचारला ना की पुढच्या जन्मामध्ये काय करायचं, तर मी सांगाल की मला पुढचा जन्मच नको. Because this world, हे जग जे आहे ना, हे राहण्याची गोष्ट नाही ॲक्च्युली. हे राहण्याची गोष्टच नाही actually. Everyone is behind pleasure, everyone is behind power, money, all materialistic things. प्लेजरवरनं हे सांगतो की, सॉरी बरं का, मी एकदम मध्ये मध्ये इकडे तिकडे जातो मी ॲक्च्युली.
नाही नाही, अगदी जसा तुमचा फ्लो तुम्हाला जसं आवडेल तसं.
तर ॲक्च्युली प्लेजरवरनं आहे ना, असं आहे ना की समाज जो आहे ना हा प्लेजरच्याच मागं आहे ना. Everyone is behind pleasure. भूक आहे, फिजिकल नीड आहे, माइंडच्या काही नीड आहेत. तर we are just fulfilling our expectations, है ना. So pleasure, so my body pleasure. So असं वाटतं ना की आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पहिल्यांदा येतं की एक मुलगा आणि एक मुलगी जर जात असतील इकडे तिकडे, तर ते त्यांच्या मनामध्ये आहे का नाही हा एक वेगळाच पार्ट आहे, बट बघणाऱ्याच्या मनामध्ये येतं ना. सो जस्ट विचार करा की मी जेव्हा 1997ला काम सुरू केलं, 2002मध्ये घरं सुरू केली, तिथं पहिली जी मुलगी आहे ती 5-6 वर्षाची, जिला मी भरवलेलं आहे, तिला भरवलेलं आहे. तिला घरात काय ट्रेनिंग नसेल मिळालं, टॉयलेटचं ट्रेनिंग, तर 5-6 वर्ष झाली तरी ती कपड्यामध्ये टॉयलेट करणं, सगळंच करणं, म्हणजे कपड्यामध्ये. तर हे सगळं तर कपडे धुणं असेल, कारण त्यावेळेस काम करायला कोणी मिळत नव्हतं. काश्मीरमध्ये अशी कन्सेप्ट नाही आहे अनाथ आश्रम आणि एस्पेशली मुलींसाठी चालवणं. आणि आज ती मुलगी 10-11 वर्षांनंतर मोठी झाली आहे, है ना. 5-6 वर्षाची मुलगी आज 17-18 वर्षाची झालेली आहे, 12वीमध्ये गेलेली आहे. दिसायला माझ्याबरोबर जर जर गेली तर असं वाटेल ना की ती सुद्धा मोठी झालेली आहे आणि I am already, ती ऑलरेडी ग्रो झालेली आहे. तर बघणारा समाज आज बघतो ना की अरे हे दोन माणसं मोठी झाले, दोन मोठी माणसं चाललेत, मग अधिक मोठ्या मुलींना सांभाळतो, मग मुलींना सांभाळायला नाही पाहिजे. लोक हे विचार नाही करत की त्या मुलीला मी भरवलेलं आहे. आजही जर ती मुलगी, तिला लहानपणी सवय होती की खाल्ला एक घास खाल्ला की मग शब्द कुठं जाऊन लिहून यायचं काहीतरी, मग ते पाठ करून तो घास संपला की परत येऊन दुसरा घास घेऊन मग परत जायची काहीतरी, है ना, ते घरामध्ये फिरता फिरता, कारण हे आमचं घर आहे, अनाथ आश्रम तर लोक म्हणतात, पण आमची घरं आहे ती सगळी. तर ती सवय आजही आहे त्या मुलीला. म्हणजे ती 12वीला गेलेली आहे, तिची आता बोर्डाची एक्झाम आहे, पुण्यामध्ये शिकते ती, आत्ता पुण्यात शिकते, फर्ग्युसन कॉलेजला आहे. तर तिला आजही सवय आहे की तिला भरवलं ना की ती पुस्तक घेऊन तिकडे काहीतरी जाऊन येईल, संपला की परत खायला येईल. तर his practice is still, ते आहे प्रॅक्टिस. तर आता हे जे आहे ना, ह्या प्रेमाला समाज प्लेजरनी जर बघत असेल ना, तर हा माझा दोष नाही आहे ना, हा त्या समाजाचा दोष आहे. मी तर हा सुद्धा विचार नाही करत की I am giving love, it's just I am just, it's whatever is there, it's happening. Why is happening, there is no purpose, ना. आईचं प्रेम जे आहे ना, जर त्याच्यामध्ये एक्सपेक्टेशन असेल ना की माझ्या मुलासाठी मी का करणार आहे, कारण माझा मुलगा मोठा झाल्यानंतर मला असं असं करणार आहे, सो that expectation जर आई आणि मुलांमध्ये जर असेल ना, तर ते त्याला लिमिटेशन आहे. पण आईचं जे प्रेम असतं ना, ते normally it's beyond limitation. Borderless world जे आहे ना, the concept of borderless world is based on की there is something which is beyond limitation. तर प्रेम जे आहे ना, हे जे लोक समजत नाही आहेत. सर मला हे ना की तुमचा जो प्रश्नाचं उत्तर जे आहे ना, त्या प्रश्नाचं उत्तर मी काय देऊ, समाजाने द्यायला पाहिजे ना हे, की भाई are you deleting pleasure from your mind, the understanding of pleasure. तर ते त्यांच्या समाजामध्ये जर गेलं नाही तर प्रश्न तर येत राहणार आहेत की बा मुलींसाठी काम करणं, हिंदू आहे मग मुस्लिम लोकांसाठी का, मुस्लिमांसाठी का, मग ते असेल तर मग पॉलिटिकल विषय आला, मग पॉलिटिकल विषयाचा त्रास 100% आहे, कारण I am a Hindu working in a Muslim area, especially for Muslim children, की जिथं नॉर्मली ही खूप कमी अशा घटना आहेत की कुठला तरी एक हिंदू माणूस मुस्लिम मुलींचा अनाथाश्रम चालवतो. ह्या घटना नाहीच आहेत ॲक्च्युली, खूप नाहीच आहेत. म्हणजे मुस्लिम हिंदूंसाठी चालू असेल, पण हिंदू मुस्लिमसाठी चालवणं खूप कमी घटना आहेत. आणि त्यात अशा एरियामध्ये जिथं आतंकवादी आहेत, जिथं सिक्युरिटी फोर्सेस आहेत, जिथं सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे I am a soft target ना. Anyone can easily kill आणि एनिवन मला मारून दुसऱ्याच्या अंगावर टाकायला सोपं आहे ना. So I am always soft target. तर म्हणजे मी जिवंत आहे म्हणजे मी पुढच्या वेळेस तुम्हाला भेटू शकेल असं काही नाही आहे. And this awareness is there, but my awareness is already gone. Awareness of my body is already gone. हां, so what I am doing, it's just happening. This is my fourth time, fifth time I'm telling this. Whatever is happening, whatever is going there, it's just happening, it's just happening. तर राजकीय, सामाजिक दोन्ही विषय तुम्हाला मी सांगितले. याच्याही पलीकडनं काश्मीरमधनं प्रॉब्लेम नाही होते. प्रॉब्लेम आहे ना जास्त करून आहे ना आपल्याच लोकांकडनं होतो.
बरं.
There are some organizations in India, especially in Maharashtra, they are troubling.
बरं.
Troubling what? की ते असतं ना की एक लोकांना वाटतं आता मागच्या वर्षी महाराष्ट्र टाइम्सनी एक अवॉर्ड दिला होता मला महाराष्ट्र युथ आयकॉनसाठी.
बरं. बरं.
तर त्यांनी ते कॉम्पिटिशन बी घेतली होती. सो लास्ट त्यांनी तो अवॉर्ड दिला फॉर महाराष्ट्र युथ आयकॉन.
बरं.
तर मग काही कुणाकुणाच्या तरी पोटात दुखलं असेल, मग त्यांनी काय केलं की इथले अशा आता ही व्हिडिओ फिल्म आहे, अशा जिथे इथे मी काय बोललेलो असेल, जिथे इथं न्यूजपेपरला कटिंग आले असतील, त्यांनी अशी त्याची फाईल बनवून अँटी इंडियन ऑर्गनायझेशन्स ज्या आहेत, ज्या अँटी इंडिया ऑर्गनायझेशन्स आहेत काश्मीरमधल्या किंवा प्रो पाकिस्तानी आहेत,
हं. बरं. बरं. हं. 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 हं.
नियर टू टेररिस्ट किंवा टेररिस्ट ऑर्गनायझेशन बरोबर जे लोक काम करतात, अशा लोकांना इथनं पाठवलेलं आहे.
बरं.
की I don't know, म्हणजे तुमच्या ह्या सगळ्या डिस्कशन माझ्या आता जे काय मी बोलतोय, I am not talking anti Kashmiri, right? I am not talking anti Kashmiri, I am not talking anti India, but the people ज्यांनी जे पाठवलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय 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 शब्द काढून, लाईन काढून त्यांनी सांगितलं की Adhik is talking against Kashmiri people, he is बोलून पैसे लोकांकडनं हे, तर अशा प्रकारची जी बॅड पब्लिसिटी आहे किंवा काय आहे, ते हे इथनं गेलेलं आहे, इथून तिकडे गेलेलं आहे.
मानसिकता. हं. बरं.
आता मला ह्याच्यातनं सांगायचं आहे ना की I am not working in Pune or Bombay, I am working in Kashmir, जिथं life is on stake, at stake.
बरं.
तर ह्या सगळ्या कन्फ्युजनमध्ये, कारण कॉन्फ्लिक्ट एरिया जो आहे ना, हा कन्फ्युजन जास्त होतं. कॉन्फ्लिक्ट एरियामध्ये गोंधळ हा.